मुळातच नवी मुंबई नेरुळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पुतळ्याचं, जो पुतळा इतके चार महिने बंदिस्त होता, अत्यंत घाणेरड्या कापडात त्याला गुंडाळून ठेवलं होतं, त्याचं विधिवत रीतसर अमितजी ठाकरे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रात शिवभक्त आणि शिवप्रेमींमध्ये आनंदाचं उत्साहाचं वारण होतं. त्यानंतर महापालिकेने परत एकदा चार दिवस महाराजांना बंदिस्त केलं आणि त्याचं शासकीय अनावरणाचा घाट घातला. याबद्दल शिवप्रेमी आणि शिवभक्तांमध्ये मुळातच संताप होता. परत एकदा अनावरणाची गरज काय असा प्रश्न महाराष्ट्र विचारत होता. याला सुसंगत अशी भूमिका ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी घेतली. आत्ताच त्यांची भूमिका माझ्या वाचनात आली की श्रेयवादाची लढाई लढू नये. अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केल्यानंतर त्याचं परत एकदा उद्घाटन होणं हे संयुक्तिक होणार नाही. त्यांच्या या भूमिकेचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही स्वागत करतोय, त्यांच्या भूमिकेचं आम्ही समर्थन करतोय. मुळातच हीच भूमिका सर्व मंत्री महोदय, आमदारांनी आणि पालिका प्रशासनाने घेणं गरजेचं होतं. पण महाराष्ट्र महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील आपलं आराध्य दैवत महाराजांना सुद्धा आपण राजकारणासाठी ओढलं हे दुर्दैव आहे.